आणि त्या फ्लोअरवर ते जर भाजपबरोबर आणि अकोल्यामध्ये भाजपचे नेतृत्व मधुकर पिचड साहेब आणि वैभव पिचड साहेब करतायत, त्यांच्याबरोबर ते असं आमच्याकडे जर कळालं तर मग मला वाटतं आम्ही मान्य करू की आमदार किरण लहामटे हे भाजपबरोबर आणि वैभव पिचड यांच्याबरोबर गेलेले आहेत. लोकांनी आणि आम्ही त्यांना हेच सांगितलेले आहे की भाजप आणि मधुकर पिचड, वैभव पिचड यांच्याबरोबर तुम्ही जाऊ नका. तरी सुद्धा त्यांची काही मजबुरी असेल तर आमची मैत्री राहील, पण राजकारणात आम्ही त्यांची साथ देणार. माणूस म्हणून डॉक्टर किरण लहामटे हा चांगला माणूस आहे, मित्र म्हणून सुद्धा तो चांगला आहे. दीर्घकालीन निर्णय करा. वैभव पिचड, मधुकर पिचडांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलेला आहात, एका फ्लेक्सवर तुमचे फोटो येत आहेत, हा क्लेश आम्हाला देऊ नका. ही अनैतिकता आहे, या अनैतिकतेच्या चिखलात जाऊ नका. आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे हे द्वंद्व चालू आहे ते द्वंद्व मी समजू शकतो. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना तिकीट दिलं, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर ते निवडून आले, अजितदादा पवार असतील, सुप्रियाताई सुळे असतील, शरद पवार साहेब असतील, यांची मदत त्यांना झाली. त्यामुळे दोन्हीपैकी एक निवड करणं हे त्यांना सुद्धा अवघड जात असेल, हे मित्र म्हणून आम्ही नक्की समजू. भाजप तो धर्मांध आणि जातीयवादी आहे, त्याच्या पाठिंब्यासाठी तुम्ही विधानसभेमध्ये त्या बाकावर बसलेले आहेत, हे आम्हाला पाहायला लावणं हे क्लेशदायक असेल. म्हणजे हा डोळा तुम्हाला पाहिजे की हा डोळा पाहिजे असं विचारण्यासारखं आहे की अजित पवार पाहिजे की शरद पवार. त्यांना आम्ही हे सांगतो आहे की तुम्ही जो विचार करताय तो विचार बदला. मधुकर पिचड भाजप यांच्याबरोबर तुम्ही जाणार की मधुकर पिचड आणि भाजपला विरोध करणाऱ्या लाख सव्वा लाख लोक ज्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे त्यांच्या नैतिकतेला स्मरून त्यांच्याबरोबर तुम्ही राहणार, हा निर्णय तुम्हाला करायचा. त्यांचं द्वंद्व जे झालेलं आहे, मध्ये अजित पवारांकडे जात आहेत, मध्ये शरद पवारांकडे जात आहेत, ते आम्ही मित्र म्हणून समजू शकतो, ते त्यांना एक प्रकारे माफ आहे. सव्वा लाख लोक ज्यांनी तुम्हाला मतदान केलं, ज्या आधारावर त्यांनी मतदान केलेलं आहे त्या बरोबर राहावं असा मित्र म्हणून माझा आजही त्यांना सल्ला आहे. हे केवळ नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार दोन हजार चोवीस साली सत्तेवर येत नाही असे आकडे बाहेर आलेले आहेत, सर्वे बाहेर आलेले आहेत, कर्नाटकचा निकाल त्या पद्धतीने आलेला आहे आणि त्यामुळे आता आपलं केंद्रात बहुमत होणार नाही यासाठी दुसऱ्यांच्या घरावर डाके टाकले जात आहेत. ईडीचा प्रचंड धाक दाखवून या सगळ्या लोकांना पक्षामध्ये घेतलं जात आहे.
ज्या अजित पवार साहेबांच्या विरोधामध्ये हजारो हजारो लाखोल्या यांनी वाहिल्या, आज त्यांचं स्वागत करण्याची, त्यांचा फोटो फलकावर लावण्याची वेळ ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांना पाहावी लागलेली आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसची निवडणूक जास्तपणाने एकारलेली असेल जनतेच्या बाजूने आणि ह्या किळसवाण्या प्रकाराच्या विरोधात. भाजप आणि मधुकर पिचड, राष्ट्रवादी वैभव पिचड यांच्या बरोबर तुम्ही जाणार की नाही जाणार एवढ्या पुरता निर्णय तुम्ही केला की तुमची सोडवणूक होईल. मी अगदी स्पष्टपणाने सांगितलं की ते मसनात जाईपर्यंत आमचे मित्र राहतील. अर्थात मैत्री दोन्ही बाजूने टिकवावी लागते. मित्र म्हणून सल्ला देतोय, हरिश्चंद्राच्या गुहेमध्ये दोन दिवस जाऊन बसा, चिंतन करा आणि अंतर आत्म्याला स्मरून निर्णय करा. त्यामुळे मैत्री राहील, परंतु भाजप बरोबर गेलेल्या कोणत्याही माणसाला बिलकुल पाठिंबा राहणार नाही. असा उमेदवार निवडून येऊ नये यासाठी जे जे करावं लागेल ते अत्यंत प्रामाणिकपणाने आम्ही सगळेजण करू.